जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत नगरपालिका काम आहे आणि काम अत्यंत सुंदर झालं हा विश्वास आमचा आहे कोर्ट ठेवायला जागा नाही काम आहे सत्तावीस कोटी रुपये निर्णय पक्षीचं केंद्र शासन आणि राज्य शासनाचे घेतलेले इतकं चांगलं काम केल्यानंतर विश्वास आमच्यावरच ठेवला चांगलं काय करता येईल कोणतंही काम केल्यानंतर एका स्टेपला आपण गेल्यानंतर त्याची गुणवत्ता आणखी चांगली करणं ही जबाबदारी असते आणि त्याच्या पुढची गुणवत्ता जी आहे एक आदर्श शहर सुंदर शहर आदर्श शहर शांतता आणि बंधुभावाचं शहर हे निर्माण करण्याचा प्रयत्न आम्ही निश्चितपणे करू आम्ही यशस्वी होऊ करून नाही बिघडवण्याचं काम झालं का गेल्या एका वर्षभरामध्ये शहरातील वातावरण आता हे खरं म्हणजे तुम्ही पत्रकार मंडळी आहे तुम्ही पाहिलं पाहिजे आपण थर्ड पार्टी म्हणून पाहिलं पाहिजे किती गोंधळाचे वातावरण कसे अमली पदार्थाचा हैदोस कशा पद्धतीने गुंडगिरी वाढली सेक्सचा सगळं शहर कसं झाकून टाकलं गेलं विद्रूप केलं गेलं या अनेक गोष्टी वर्षभरामध्ये अनुभवायला आल्या आणि मला कधी कधी असं वाटतं की बरं झालं लोकांना हे समजलं पाहिजे की चुकीचं वागणारे कशा चुकीचं वागत असतात त्यातून किती गोंधळाची अवस्था निर्माण होऊ शकते ते एक घर आहे आमचं शहर एक कुटुंब आहे आमचं गुन्हा नांदलं पाहिजे असं वाटणारे आम्ही आहोत जे जी पवित्रता घरामध्ये आपण ठेवतो ती आमच्या शहरामध्ये असली पाहिजे असं आम्हाला वाटतं आणि दुर्दैवानं ते घडलेलं नाही वर्षभरामध्ये खूप वेगळे कटू अनुभव आमच्या सर्व लोकांनी घेतले कुणी एखाद्यानं म्हटलं की चला हे साथी झाले विद्रुप होतोय शहर त्याला शिविगाळ केली गेली इथपर्यंत झालं हे तर आश्चर्यकारक गोष्टी घडलेल्या आहेत निवडणुकीच्या तोंडावरती मतदानाच्या आणल्या दिवशी निवडणूक आयोग निर्णय घेतो आणि अनेक ठिकाणच्या निवडणुका स्थगित केल्या जातात पद लोकशाहीमध्ये अत्यंत दुर्दैवी अवस्था आहे म्हणजे पक्ष असो लोकशाही आहे तिथे काही व्यक्तिगत द्वेषाचं काही कारण नाही की जे प्रक्रिया असते ती निर्वेद असली पाहिजे निकोप असली पाहिजे निर्दोष असली पाहिजे साधा निर्दोष कार्यक्रम जाहीर करू शकत नाही असा जो निवडणूक आयोग आहे त्याच्यापेक्षा काय दुर्दैव असू शकतील माझं मत वेगळंय कुणीतरी मंत्रालयातला पीए कार्यक्रम बनवतो आणि निवडणूक आयोग तो, तो जाहीर करतो असं माझं स्पष्टपणे मत आहे निवडणूक आयोगाचे जे अधिकारी आहेत उच्च आय एस ऑफिसर आहेत सिनियर आहेत ते आयुष्यभर निवडणूक हाताळलेले आहेत त्यांना सगळे ते फायदे तोटे पद्धतीने असतात कोणते दोष असतात कोणते गुण असतात सगळं माहिती आहे असं असतरी रूच कसं शकत त्याला कारण कुणीतरी मंत्रालयातला पीए ना कार्यक्रम बनवला आणि तो पाऊट टाकला कारण यंदा ते बंधन होतं हे माझं अत्यंत स्पष्टपणे मत आहे निवडणूक आयोग हा आता कोणातरी सत्तेचा गुलाम झालेला आहे हा जो आरोप आहे तो अत्यंत खरा आहे अत्यंत खरा आहे मुख्यमंत्री झाली तर त्याचा प्रभाव मंत्रि देखील व्यक्ती नाही आयोगाची देखील शेवटी असं आहे की स्वतःवरच बालट जाण्याकरता बाकी याच्यापेक्षा काही नाहीये याच्यामध्ये हस्तक्षेप आहेच आहे अनेक गोष्टी आपण पाहिलं की अनेक दोष आम्ही मतदार याद्यांमध्ये दाखवला असताना सुद्धा ते दूर करण्याचा अधिकार नाही असं तहसीलदारामध्ये उत्तर देतो मग हे कशामुळे करतोय तो हे का दोष दूर होत नाही याच्यातले हे सगळं काही आहे एका शासकीय हस्तक्षेप जो आहे सत्तेचा हस्तक्षेप शासकीय म्हणत नाही सत्ताधाऱ्यांचा हस्तक्षेप हे शंभर टक्के कारणीभूत आहे तो तो उद्या झाली तर त्याचा प्रभाव पडण्याची शक्यता आहे पुढच्या निवडणुकांवरती त्यामुळे तुम्हाला काय वाटतं उद्या झाली पाहिजे की एकवीस दिवस झाली पाहिजे या मताचा मी एवढ्या करता आहे एकवीस दिवस हे शंका संपूर्ण देशाला आहे आम्हाला आहे हे काही करू शकतात कालच राहत्याला जो गोंधळ घातला याला ईव्हीएम बदल करण्यात आले म्हणजे एक ईव्हीएम दाखवल्या नंतर दुसऱ्या ईव्ही ठेवण्यात आले हे लोकांनी ओळखलं की लोक साधे साधी माणसे आहेत प्रचंड मोठ्या सत्तेच्या विरुद्ध लढणारी साधी माणसं तिथं ते त्यांनी ते भांडण केलं हे जे दिसतंय ना त्याच्यामुळे पुन्हा वीस दिवस आम्ही ते नाखत कसं करायचं या सगळ्या गोष्टी आम्हाला काळजी वाटते आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी ला सबस्क्राईब करा आणि दहा अपडेट तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्या सोबत